आबासाहेब फडांगे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा सर्व नागरिकांची नेते सामाजिक कार्यकर्ते तसेच नाशिक लोकशाही न्यूज चे सहसंपादक आबासाहेब फडांगे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आलाय या विशेष दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवरांची तसेच हजारो कार्यकर्ते मित्रपरिवार आणि नागरिकांची उपस्थिती लक्षणीय ठरली कार्यक्रमाला माजी नगरसेवक विविध पक्षांचे नेते पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते सर्व पक्ष उपस्थितीमुळे या वाढदिवस समारंभाला एक वेगळे सामाजिक ऐक्याचे स्वरूप लाभले उपस्थितांनी आबासाहेब फडाके यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करत त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल गौरवोद्गार काढले आहे बाबांचा वाढदिवस आहे आमचे ए पी एम सी मार्केटची शाळ आणि आमच्या आदरस्तंभ अशा आबासाहेब भडांगे यांचा वाढदिवस आहे त्यांना आयुष्यामध्ये खूप खूप यश मिळव असे शुभेच्छा देतो आदरणीय आबासाहेबांना आमचे त्र्यंबकची जी संस्था आहे रावजीन वंजारी समाज विकास मंडळ या संस्थेच्या वतीने या ठिकाणी अनेक पदाधिकारी उपस्थित आहेत मी स्वतः सरचिटणीस कर, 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 या ठिकाणी उपाध्यक्ष भगवान भाऊ कालेकर सुनील भाऊ कालेकर लक्ष्मण भाऊ कालेकर रंगनाथ भाऊ कालेकर असे अनेक अनेक पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आमच्या सर्वांच्या वतीने भाऊंना आजच्या या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला दीर्घ आयुष्य लाभो हीच आमच्या संस्थेच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा आमचे मित्र आबासाहेब भडांगे हे गेल्या तीस पस्तीस वर्षापासून या परिसरात सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करतात त्यांनी यापूर्वी इथं काही जे नगरसेवक निवडून आणले त्यात त्याच्यात ते त्यांचा ते खूप मोठा खरीचा वाटा आहे मी त्यांना आज वाढदिवसानिमित्त एवढंच सांगतो का आता तुम्ही लोकांना निवडून आणले तुम्ही इलेक्शन निवडून वाढदिवसाच्या शुभेच्छा मी दीपक गायकवाड डी जे फाउंडेशनच्या वतीनं राघोजी क्रांती सेनेच्या वतीने आबासाहेबांना मी वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो नमस्कार मी चंद्रकांत साडे साई श्रद्धा पालखीच्या वतीने व वो मित्र परिवाराच्या वतीनं आबासाहेब भडांग्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो नमस्कार माझं नाव भगवान कालेकर आज या ठिकाणी आमचे परम मित्र आबासाहेब बाडांगे युवा नेते अनेक वर्षापासून ते समाजसेवा आहे गोरगरिबांना कोरोना काळात असो किंवा कुठली भी आर्थिक असो अडचण असो त्यांना सदैव ते प्रयत्न करत राहतात गरिबीतून मोठा त्यांनी व्यवसाय केला आणि त्याच्यामधूनच त्यांनी हे सर्व हे उभं केलं त्यांनी त्यांच्यावर राष्ट्र आणि आज मी म्हणतो आज त्यांचा प्रेमापोटी त्यांचं तोंड गोड आहे त्याच्यामुळे एवढी संख्या आहे आणि मी त्यांना अनेक वर्षापासून ओळखतो त्यांच्या तोंडामध्ये साखर आहे आणि हमेशा त्यांनी गोरगरीबच लोकांची साथ दिलेली आहे नगरसेवक असो कोणी असो कुठलाही स्वार्थ नसताना त्यांनी नगरसेवक लोकांना निवडून दिले या वार्डामधून आणि आज भी त्यांच्या मागे हजारोच्या संख्येने लोक उभे त्यांच्यावाला जे कार्य आहे त्या कार्याला सर्वजणांचा सलाम आहे आणि साहेबांना वाढदिवसाच्या मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो जयेश पोकळे नाशिक जिल्हा युवक काँग्रेस अध्यक्ष जिल्हा अध्यक्ष आज आमचे बंधू आबाजी बडांगे यांचा वाढदिवस यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या काँग्रेस पक्षाच्या युवक काँग्रेसच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आबाजींच्या बाबतीत बोलणं झालं म्हणजे कि आमच्या सारखे युवक म्हणा वरिष्ठ म्हणा यांच्या एकदम प्रेमाचा माणूस म्हणजे आज कोणत्याही नाशिक मध्ये असू नाशिकच्या बाहेर असून नाशिक जिल्ह्यात मी नाशिक सिटीत नाही नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक जिल्ह्याच्या बाहेर त्यांचं जे वर्चस्व आहे म्हणजे त्या वर्चस्वाच्या बाबतीत आम्हाला म्हणजे सर्वांनी तुम्हाला सांगितलंच आहे त्या बाबतीत काय बोलण्याचा प्रश्नच नाहीये त्याच्यामुळे हे वर्चस्व अजून वाढो ते एक मोठ्या पदावर विराजमान विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आबासाहेब भडांगे यांचे सामाजिक योगदान लोकशाही मूल्यांप्रती असलेली निष्ठा आणि युवकांसाठी केलेले कार्य यांची विशेष उल्लेखपूर्वक दखल घेतली आहे कार्यक्रमाचं आयोजन अत्यंत शिस्तबद्ध आणि उत्साही वातावरणात पार मित्र मित्रपरिवार कुटुंबीय आणि सहकाऱ्यांनी आबासाहेबांना शुभेच्छा देताना केक कापून वाढदिवसाचा आनंद साजरा केलाय आबासाहेब भडांगे यांनी आपल्या भाषण सर्वोपस्थांचे आभार मानले आणि समाजकार्यात अधिक जोमाने कार्य करत राहण्याची ग्वाही दिली आहे